नमस्कार मित्रांनो, तर आज आपण फॅट लॉससाठी एक रेसिपी बघणार आहोत, जी तुम्हाला तुमचे सांधेदुखी, हार्ट प्रॉब्लेम, वेट रिड्यूस करणं, को कोलेस्ट्रॉल कमी करणं, ब्लड प्रेशर नॉर्मल करणं, त्यासाठी खूप उपयोगी अशी रेसिपी आहे. आज ती तुम्हाला दाखवणार आहे. ती खास महिलांनी पण करा, जेंट्स लोकांनी पण करा. आज तुम्हाला दाखवतो आहे मखाण्याची भेळ. तर बघा मित्रांनो, इथं रोस्टेड मखाणे घेतले आपण. तर मित्रांनो, आता आपण याच्यात कांदा टाकू, टोमॅटो, कॉर्न्स, कॅरेट, गाजर, काकडी आणि डाळिंब. थोडं चाट मसाला आणि वरतून थोडा लिंबू. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली ही रेसिपी तयार होते. इझी रेसिपी, कोणीही बनवू शकतो हिला आणि खाण्यात पण मस्त लागते आणि फायदेशीर आहे. तर मित्रांनो, फॉलो करा X pose fitness Club. धन्यवाद.